नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय गव्हाच्या चिकाची कुरडई. वर्ष दोन वर्ष आरामात टिकते, खायलाही अप्रतिम लागते. गहू भिजवण्यापासून चीक कसा काढायचा, कसा शिजवायचा अशी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पुढे दिलेली आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास लाईक करा. इथे मी 1.5 किलो गहू घेतलेले आहेत, लोकवन गहू घेतलेले आहेत मी इथे. गहू छान पाकडून निवडून घ्यायचे, साफ करून घ्यायचे, भरपूर पाणी टाकून असं छान चोळून चोळून धुवायचे. चोळून चोळून धुतल्यानंतर बघा असं गढूळ पाणी निघते, पाणी काढून टाकायचं. परत एक वेळा पाणी घ्यायचं आणि छान परत चोळून चोळून गहू धुवून घ्यायचे, पाणी काढून टाकायचं. मी इथे गहू कडचीमध्ये टाकत आहे भिजवायला, तुम्ही डब्यामध्ये पण टाकू शकता. स्टीलच्या डब्यामध्ये टाकायचे, ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये नाही टाकायचे. ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये असे डॉट डॉट पडतात बघा काळे, आणि डब्बा खराब होतो. संपूर्ण गहू बघा असे कडचीमध्ये टाकून घेतलेत मी. कडची भरेल इतपत पाणी टाकायचं, कडचीवर झाकण ठेवायचं आणि ही कडची आपल्याला उन्हात ठेवायची आहे. गहू आपल्याला 3 दिवस भिजवायचे आणि चौथ्या दिवशी वाटायचे. आणि आज आपल्याला 1 दिवस झालेला आहे गहू भिजवून. गव्हामधलं पाणी काढून टाकायचं. बघा छान असा गव्हाचा कलर पण चेंज झालेला आहे. परत पाणी भरायचं आणि परत झाकून ठेवायचं. असंच 3 दिवस सतत पाणी बदलायचं, नवीन पाणी टाकायचं, असेच भिजत ठेवायचे आणि ही कडची उन्हामध्ये ठेवायची. गहू भिजवून 3 दिवस झालेत, आज चौथा दिवस आहे. आज हे आपल्याला गहू वाटायचे. छान असे भिजले आहेत बघा, छान कलर झालेला आहे एकदम पांढरा. बघा छान मऊ गहू भिजलेला आहे. संपूर्ण गहू अशा मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. गव्हामध्ये पाणी टाकायचं, बस हलके मिक्स करायचे आणि पाणी काढून टाकायचं. संपूर्ण पाणी काढून टाकायचं. आता हे आपल्याला गहू थोडे थोडे करून वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू टाकायचे.
थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरवर हे वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. मिक्सर अगदी चालू बंद चालू बंद करतच दळायचे, लगातार मिक्सर चालू ठेवून नाही दळायचे. अगदी बारीक पेस्ट नाही बनवायची आहे आपल्याला, अगदी जाडसर राहिले पाहिजे. आणि दळून झाल्यानंतर पाण्यामध्येच टाकायचे. अशा पद्धतीनं सगळे गहू दळून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे गहू वाटून घ्यायचे. बघा छान असे दळून झालेले आहेत संपूर्ण गहू. खूप साऱ्या पाण्यामध्ये टाकायचे. वाटलेले गहू बघा अशा पद्धतीने चोळून घ्यायचे पाण्यामध्ये. असे 3 ते 4 मिनिटं छान चोळून घ्यायचे, म्हणजे गव्हामधला संपूर्ण चीक पाण्यामध्ये येतो. छान असे 4 ते 5 मिनिटं चोळून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने गोळे गोळे बनवून घ्यायचे. गव्हाचा कोंडा असा दाबून दाबून पिळून घ्यायचा, पूर्ण चीक खाली पडला पाहिजे गव्हामधला. अशा पद्धतीने छान असे पिळून पिळून घ्यायचे, चीक नाही राहिला पाहिजे. कोंड्यामधला पूर्ण चीक खाली पडला पाहिजे. अशा पद्धतीने बघा पूर्ण चीक काढून झाला. एका अशा मोठ्या भांड्याला ओढणी बांधून घ्यायची. ओढणीने हा चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता ओढणी अशा पद्धतीने घट्ट बांधून घ्यायची. हळूहळू चीक टाकायचा ओढणीवर. अशा पद्धतीने चीक गाळून घ्यायचा. कोंडा परत पाण्यामध्ये टाकायचा आणि कोंड्याला परत 2 वेळा धुवून घ्यायचा आहे आपल्याला. चोळून चोळून छान कोंडा धुवून घ्यायचा. कोंड्यामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं, परत पिळून टाकायचा. या कोंड्यापासून पण अशा वड्या बनवतात. बाकी असलेला चीक पण गाळून घ्यायचा अशाच पद्धतीने. ओढणी काढून घ्यायची आणि ओढणी पण पिळून घ्यायची. ओढणीमधला चीक पण गाळून घ्यायचा. चीक काढून झाला. चीक असाच रात्रभर झाकून ठेवायचा.
घट्ट चीक छान असा तळाला बसतो भांड्याच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी या भांड्यामधलं पाणी काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती छान पांढरा शुभ्र चीक आहे. घट्ट चीक असा तळाशी बसलेला असतो. खडे झालेले असतात त्याचे, ते खडे फोडून घ्यायचे. तुम्ही चम्मचनी पण फोडू शकता अशा पद्धतीने. चिकामध्ये खडे नाही राहिले पाहिजे, एकसारखा चीक असला पाहिजे. चीक एका भांड्याने मोजून घ्यायचा. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं मोजून चीक शिजवायला. तर गॅसवर मोठं भांडं ठेवायचं. ज्या भांड्याने चीक मोजला त्याच भांड्याने पाणी टाकायचं. 1 चम्मच मीठ टाकायचं. झाकण ठेवायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर परत एक वेळा चीक मिक्स करून घ्यायचा. असा लाकडी चम्मच घेऊ शकता तुम्ही किंवा बेलन घेऊ शकता आणि थोडा थोडा चीक गरम पाण्यामध्ये टाकायचा आणि चम्मचनी मिक्स करायचा. अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा. चम्मच फास्ट फिरवायचा. अशा पद्धतीने चीक टाकायचा आणि चम्मचने हटून घ्यायचा. अशा पद्धतीने लवकर लवकर चम्मच चालवला तर चिकाच्या गाठी नाही बनतात. आणि आता तुम्हाला चीक हा घट्ट दिसत असेल. चीक जसजसा शिजेल तसतसा थोडा थोडा पातळ दिसतो. बघू शकता तुम्ही, आधीपेक्षा थोडा पातळ दिसताय चीक. अशा पद्धतीने छान मिक्स करत राहायचं. गॅस स्लो करायचा. गॅस स्लो करायचा आणि चिकावर झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढायचं, परत चीक मिक्स करायचा.
चीक शिजवायला आपल्याला 20 ते 25 मिनिटं लागतात. परत चीक झाकून ठेवायचा 4 ते 5 मिनिटांसाठी. चीक शिजला की नाही चेक करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. पाण्याने हात ओला करायचा आणि चिकावर ठेवायचा. जर चीक हाताला चिपकत नसेल तर चीक छान शिजलेला आहे. दुसरी पद्धत आहे चिकाचा छोटासा गोळा तोडून घ्यायचा. चिकाचा छोटासा गोळा घ्यायचा हातामध्ये आणि गोळा जर हाताला चिकटत नसेल आणि छान गोळा बनत असेल तर चीक शिजलेला आहे समजा. परफेक्ट चीक शिजलेला आहे आपला. चला तर कुरडया टाकूयात. इथे मी साचा घेतलेला आहे. साच्याला सेवची जाड चाळणी लावलेली आहे, तुम्ही बारीक पण लावू शकता. साच्याला चाळणी लावून घ्यायची. साच्यामध्ये चीक भरून घ्यायचा. अशा पद्धतीने दाबून चीक भरायचा. साचा बंद करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने छान अशा कुरडया पाडून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही किती छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया पडत आहेत आणि चीक पण छान शिजलेला आहे, तुटत नाही आहे. अशा पद्धतीने छान अशा कुरडया टाकून घ्यायच्या. मी बघा काही छोट्या टाकलेल्या आहेत. कुरडई 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हात सुकवून घ्यायची, म्हणजे ती खराब होत नाही, जशीच्या तशी टिकते. बघा मी 3 दिवस छान कुरडई कडकडीत उन्हात सुकवून घेतलेली आहे. अशी छान पांढरी शुभ्र कुरडई झालेली आहे. तळून पण दाखवते बघा, छान अशी दुप्पट तिप्पट फुलणारी कुरडई आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्हीही कुरडई बनवा आणि कसे झालेत ते नक्की सांगा. आणि 1.5 किलोची कुरडई तुम्ही एकट्यासुद्धा बनवू शकता, कुणाचीही मदत घ्यायची गरज पडत नाही तुम्हाला. तुम्ही पण यावर्षी अशा पद्धतीने नक्की कुरडई बनवून बघा, खूप छान लागते खायला आणि खूप अशी टम्म फुगते बघा.
बघा किती छान खुसखुशीत कुरडई झालेली आहे. आणि कुरडई तर मी दरवर्षीच बनवते. यावर्षी मी कुरडईचा व्हिडिओ बनवून टाकला आणि कुरडईचा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागली. तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.